राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येण्याच्या चर्चा सुरू असतानाच मुंबईचा गिरगाव भाग, मुंबईच्या याच गिरगाव भागामध्ये राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येण्याचं आवाहन करणारे जे बॅनर्स आहेत ते मुंबईतल्या गिरगाव परिसरामध्ये आपल्याला लागलेले पाहायला मिळत आहेत. ठाकूरद्वार आणि गिरगावमधला जो रेड चर्चचा भाग आहे, या दोन परिसरात प्रामुख्यानं हे जे बॅनर्स आहेत ते आपल्याला पाहायला मिळत आहेत. या बॅनर्सवरती राज ठाकरे, उद्धव ठाकरे आणि बाळासाहेब ठाकरे या तिघांचाही आपल्याला फोटो दिसत आहेत. त्याचसोबत परप्रांतीयांचे महाराष्ट्र घेण्याचे मनसुबे पूर्ण होण्याआत दोन भावांनी एकत्र यावं असं आवाहन करण्यात आलेलं आहे आणि त्याचसाठी म्हणजेच दोन भाऊ एकत्र येण्याची महाराष्ट्रातली जनता जी आहे ती आतुरतेनं वाट पाहते. 8 कोटींची ही जनता आहे, ती 8 कोटींची जनता दोन भाऊ एकत्र येण्यासंदर्भातले ज्या चर्चा सुरू आहेत त्याचीच आता वाट बघत आहे. त्यामुळं या दोन भावांना एकत्र आणण्याचे जे बॅनर आहे ते बॅनर आपल्याला गिरगावात पाहायला मिळत आहेत. आम्ही गिरगावकर या संस्थेमार्फत हे बॅनर गिरगावमध्ये पाहायला मिळत आहेत. त्यांच्यातर्फे हे बॅनर लावण्यात आलेले आहेत. खरं तर मागच्या अनेक दिवसांपासून राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांची युती होणार का, राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येणार का, या चर्चा अनेक दिवसांपासून माध्यमांमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहेत. त्याच संदर्भात मनसे असू देत किंवा शिवसेना ठाकरे असू देत यांच्या पक्षातले जे नेते आहेत ते सकारात्मक भूमिका असल्याचं म्हणत आहेत. त्याचसोबत मनसेच्या ज्या बैठका आहेत या पार्श्वभूमीवर त्या सुद्धा होत आहेत. शिवसेनेच्या ज्या बैठका आहेत त्या बैठका सुद्धा याच पार्श्वभूमीवर होत आहेत. त्यामुळेच आता महाराष्ट्र हितासाठी आमच्यातली जी भांडणं आहेत ती फार क्षुल्लक आहेत असं जे वक्तव्य होतं ते सुद्धा काही दिवसांपूर्वी राज ठाकरे यांनी केलेलं होतं. तर उद्धव ठाकरे यांनी सुद्धा काल असं म्हटलेलं होतं की आता आम्ही थेट बातमीच देऊ. त्यामुळे आता हे जे सगळे संकेत आहेत, साद प्रतिसाद आहेत, त्याच्या पार्श्वभूमीवर नेमका आता महत्त्वाचा जो निर्णय आहे, ठोस निर्णय आहे तो काय होतो हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं आहे. याच पार्श्वभूमीवर बघायला गेलं तर मनसेचे कार्यकर्ते असू देत किंवा शिवसेना ठाकरेंचे कार्यकर्ते असू देत यांच्यामध्ये सुद्धा कुठेतरी एक उत्साहाचं वातावरण आहे. दोन भाऊ एकत्र यावे ही कार्यकर्त्यांची सुद्धा इच्छा आहे. महाराष्ट्र हितासाठी किंवा महाराष्ट्रातून ठाकरे ब्रँड हा संपतोय की काय अशा चर्चा होत होत्या, पण राज ठाकरे यांचं असं एक वक्तव्य होतं की महाराष्ट्रातून ठाकरे ब्रँड हा कधीच संपणार नाही. त्यामुळेच आता सध्या ठाकरे बंधूंच्या युतीवर किंवा ठाकरे बंधूंच्या एकत्र येण्यावरती अद्याप दोन भावांपैकी कुणीही ठोस जे आहे ते काही स्पष्ट संकेत दिलेले नाहीयेत, पण तरी सुद्धा या ज्या सगळ्या चर्चा आहेत त्या मात्र आता जोर धरू लागलेल्या आहेत आणि त्याच पार्श्वभूमीवर गिरगावमध्ये ही बॅनरबाजी सुद्धा पाहायला मिळते. लोकमत मुंबईसाठी निधी पेडणेकरचा रिपोर्ट.